माझ्या घराच गोकुळ झाला, माझ्या घराच गोकुळ झाला, सार आनंदान झालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं, जशी अमृताची धार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
जय हो. शीण घालता वाऱ्याने वेल बहरती नवी नवी, वाऱ्यामधन फिरण ही खेळ खेळती पण अशी मनाची चाहुल आली, आज विपरीत घडलं सारण माझा सोन्याचा संसार. भगवंताने आलिंगन दिलं, सुदाम देवाला दाबलं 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 महाराज, आणि सुदाम देवाची ज्योत आपल्या अंतर्मनामध्ये विलीन केली. सुदाम चरित्र समाप्त. बोला गोपाल कृष्ण
भगवान की जय, मैया की जय, भगवान की श्री राधे, श्री राधे, श्री राधे श्याम.
राधा मैया गोपाल कृष्ण जय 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 आणि हे सुदाम चरित्र जे जो कोणी श्रवण करतो ना महाराज, त्याच्या सर्व दारिद्र्याचा हा नाश होत असतो बरं का. अशा खूप पावन आणि पवित्र अशा या कथा आहेत.
मग पुढे भगवंताचा एक मुलगा आहे साम नावाचा, बरं का. त्याने एका गरोदर स्त्रीचं ढोंग केलं, नाटक केलं आणि बाकीचे मुलं त्याला एका साधूकडे घेऊन गेले आणि त्या साधूला विचारतायत, सांगा म्हटले साधू, यांना मुलगा होईल का मुलगी? साधू हुशार असतात. साधूने सांगितलं, हे ढोंग करतायत ना, ते म्हटले याला मुलगी पण होणार नाही, मुलगा पण होणार नाही, याला होईल म्हटले मुसळ, आणि त्या मुसळापासून तुमच्या सगळ्या यादव कुळाचा हा नाश होईल, संपूर्ण यादव कुळाचा नाश होईल म्हटले. नंतर पुढे त्यांना मुसळ झाली, त्या मुसळाचं त्यांनी चूर्ण केलं म्हणजे पीठ केलं आणि ते पीठ समुद्रात फेकून दिलं. त्याचा एक तुकडा उरला होता महाराज, तो तुकडा समुद्रात फेकला. समुद्रात फेकल्यानंतर त्याला एका माशाने गिळलं. तर ते लोखंडाचं जे पीठ होतं त्या पीठापासून झाल्या लव्हाड्या. काय झाल्या? लव्हाड्या. आणि तो लोखंडाचा तुकडा होता ना, एका माशाने गिळला. तो मासा पकडला एका व्याध्याने. त्या व्याध्याने त्या मासाला पकडलं, त्याला तिच्यात तो तुकडा सापडला आणि त्याने त्या तुकड्यापासून बाणाचं टोक बनवलं महाराज, आणि त्याचा एक बाण बनवला. इकडे लव्हाड्या तयार झाल्या. ह्या यादव कुळातील, भगवंताच्या कुळातील जेवढे कोणी होते, भगवंताचे जे मुलं बाळं, त्यांनी मय्यरक नावाची दारू पिली आणि आपापसात भांडायला लागले. त्यांनी आपापसात भांडता भांडता त्या लव्हाड्या उपटल्या. त्या चूर्णापासून ज्या लव्हाड्या तयार झाल्या होत्या ना, त्या लव्हाड्या उपटल्या, एकमेकांना मारू लागले आणि तिथे सर्व यादव संपले महाराज. पण एक यादव राहून गेला, लालू. तो जिवंत आहे, तो गाईचा चारा खाऊन गेला. आता दोन चार यादव बाकी राहिले ते. असो, इकडे त्या व्याधाने बाण बनवलेला होता ना, भगवंताला समजला आपली अवतार कार्य संपवण्याची वेळ आलेली आहे. भगवंत एका पिंपळाच्या झाडाखाली बसले होते, उजवा पाय डाव्या पायाच्या वर ठेवून, आणि भगवंताचा जो अंगठा आहे ना तो हरणासारखा दिसत, हरणाच्या चेहऱ्यासारखा दिसत होता. त्या व्याधाला वाटलं की इथे कोणीतरी हरण आहे. त्या व्याधाने बाण मारला आणि जवळ जाऊन पाहतो तर काय, साक्षात भगवंत. भगवंत तो व्याध तिथे रडतोय महाराज. व्याध रडू लागला, म्हटले भगवंता मला माहीत नव्हतं हो, अहो मला माहीत नव्हतं की तुम्ही ते बसलेला आहात. तो भगवंताच्या प्रार्थना करतोय, भगवंताच्या पाया पडतोय तो. भगवंत म्हटले अरे व्याध्या, तू काळजी करू नको, तू जे केलंय ते अगदी बरोबर केलंय. तुला माहिती आहे का तू कोण आहेस? तू मागच्या जन्मातला वाली. म्हटले वाली, कारण वालीला रामायणामध्ये भगवंताने चोरून बाण मारला होता ना. हो, तू जे केले तो योग्य केलं आणि माझी अवतार कार्य संपवण्याची वेळ आलेली आहे. भगवंत तिथून निज धामाला गेले.
आणि राजा परीक्षितीला शुक महाराज सांगतायत की परीक्षिती, आता तू मृत्यूचं भय बाळगू नको, मृत्यूचं भय बाळगू नको. तू भागवत कथा श्रवण केली ना, तू आता फक्त एक कर, तक्षक नावाचा सर्प येण्याच्या आधी तू भगवंताचं एवढं नामचिंतन कर, एवढं नामचिंतन कर, एवढं नामचिंतन कर की इथे फक्त तुझं शरीर उडायला पाहिजे आणि तुझा आत्मा हा भगवंतात विलीन व्हायला पाहिजे. राजा परीक्षितीने नामचिंतन केलं महाराज, नामचिंतन केलं, त्याच्या शरीरातून ज्योत निघली, भगवंतात विलीन झाली. तक्षक नावाचा सर्प आला आणि त्याच्या शरीराला दंश केला, पण दंश करण्याच्या आधीच त्याच्या शरीरातून आत्मा निघून गेलेला होता. गोपाल कृष्ण भगवान.